तर भावांनो, ह्या गाड्या का वाजायला म्हणशीला तुम्ही, तर भारत आपला वर्ल्ड कप जिंकला होता आणि कोल्हापूरचं पब्लिक ढीग आता जाणार होतं छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर भावांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. हे आमचं रुपीच्या काय गा यामा वाजवाय सुट्टी देणं झालं. आता मी आलतो छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर भावांनो, जल्लोषात पब्लिकनं पूर्ण जल्लोष केला. कोल्हापूरचं पब्लिक म्हटलं की विषय हार्ड असतोय आणि पूर्ण पब्लिकनं आपल्या चौकात दंगा घातलेला. तर भावांनो, छत्रपती शिवाजी महाराज महाराज चौकात मोठा जल्लोष झाला होता, कारण आपला भारत वर्ल्ड कप जिंकला होता. अख्खं कोल्हापूर जमा झाल्यानं वाटायला तिथं आणि सगळी धुडकूस आणि दंगा करायला, त्यामुळे एवढं भारी वाटायला म्हणता. तर वर्ल्ड कप भारताने जिंकला होता, पण आपल्या कोल्हापुरात दिवाळी साजरी व्हायला ती. तर भावांनो, हे कोल्हापूर आहे, तर प्रत्येक विषय हार्ड असतोय.
उसके चलते थोड़ा सम्मानजनक स्कोर बना. लड़ाई झगड़ा करने.